LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त भव्य व्यावसायिक मेळावा. महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त इंटकचे सांगली जिल्ह्याचे युवा अध्यक्ष आणि भीम प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री प्रशिक कांबळे यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सांगली एस टी स्टँड समोरील भीमांगण परिसरात व्यवसाय मेळावा घेऊन सामाजिक कार्यात एक नवीन पायंडा सुरू केला आहे. श्री प्रशिक कांबळे यांनी गेली वर्षभर बऱ्याच गरजूंना सरकारी योजनेतून विना मोबदला व्यवसाय सुरू करून दिले आहेत. तरुणांनी नोकरीच्या मागे न लागता स्वतःचा व्यवसाय सुरू करावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून समाजातील तरुणांना विना मोबदला सर्व प्रकारची मदत करीत असतात. श्री प्रशिक कांबळे यांनी रोजगार निर्मितीची धडपड पाहून पराज एम्पॉवरमेंट फाउंडेशनने त्यांना मदतीचे आश्वासन दिले आहे. आज राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त सौ संगीता मानसिंग खांडेकर यांना जिल्हा उद्योग केंद्र आणि पंजाब नॅशनल बँकेच्या सहकार्याने टाटा मोटर्स वाहन मिळवून दिले. या वाहनाची किल्ली सांगली जिल्हा उद्योग केंद्राचे अधिकारी श्री खांडेकर साहेब तसेच पराज फाउंडेशनच्या सौ सुचिता कुलकर्णी आणि पारिसा कुलकर्णी यांच्या हस्ते देण्यात आले.
सर्वांना सविनय जय भीम, जय शिवराय. आज सहा जून शिवराज्य अभिषेक दिनाच्या निमित्तानं भीम प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य आणि पराज फाउंडेशनच्या वतीने आज सांगली येथे व्यावसायिक मेळाव्याचे आयोजन केले होतं. या मेळाव्याला जिल्हा उद्योग भवनाचे खांडेकर साहेब येऊन या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्याचबरोबर आमचे उद्योग भवनमार्फत जे गाडीचं प्रकरण केलं होतं, त्यामध्ये पंजाब नॅशनल बँकेच्या कर्ज दिलं होतं, त्या गाडीची किल्ली खांडेकर साहेबांनी जे आपल्या लाभार्थी आहेत, खांडेकर मॅडम आहेत, त्यांना आपण गाडीची किल्ली दिलेली आहे. इथून पुढं ह्या योजना विना मोफतल्या म्हणजे मोफतमध्ये आम्ही ह्या सगळ्या सेवा सांगलीकरांसाठी करतोय आणि जास्तीत जास्त व्यावसायिकांनी याचा लाभ घ्यावा आणि सांगलीमधील बेरोजगारी कशी दूर होईल यासाठी भीम प्रतिष्ठान आणि पराज फाउंडेशन काम करत आहे. या कामासाठी जिल्हा उद्योग भवनमार्फत खांडेकर साहेब असतील, कुलकर्णी मॅडम असतील आणि सांगलीतील लीड बँकेचे वेताळ साहेब असतील, यांच्यामार्फत आम्हाला बहुत म्हणजे सा मस्त सहकार्य होत आहे. तरी सांगलीकरांनी या रोजगार ह्या मेळाव्याचा लाभ घ्यावा आणि व्यवसाय करावा ही विनंती.
महाराष्ट्र शासनाच्या उद्योग विभागामार्फत चालवण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री रोजगार निर्मिती अर्थात सी एम ई जी पी या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत आजच्या या लाभार्थी संगीता खांडेकर यांना जिल्हा उद्योग केंद्र आणि पंजाब नॅशनल बँक यांच्या संयुक्त विद्यमानं आज ही जी गाडी मिळालेली आहे त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. त्यांनी या व्यवसायातून आणखी पुढे जावं, तसेच याचबरोबर आपल्या त्यांना ज्या माध्यमातून आमच्याकडं त्या आल्या त्या म्हणजे आनंद कुलकर्णी साहेब, त्यांचे सर्व मिसेस वगैरे आणि प्रशिक कांबळे यांनाही मी यांचे आभार मानतो, कारण त्यांनी या योजनेचा खरोखर लाभ कोणत्या थरापर्यंत जाईल म्हणजे अगदी सामाजिक जीवनामध्ये ज्या कुणाची त्याची भर पडेल याकरिता त्यांनी खरोखर चांगला उपक्रम राबवला आणि त्यानंतर त्यांना हे यशही मिळतंय, त्यांनाही मी शुभेच्छा देतो. आणि जिल्हा उद्योग केंद्रामार्फत ही योजना आता योजनेचं स्वरूपही बदललेलं आहे, त्यांनीही आणखी इतरांना मदत करावी, आमच्याकडून फायदा घ्यावा, अशा यासाठी मी शुभेच्छा देतो.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.